Tasgaon नगरपरिषद निवडणूक हाय व्होल्टेज ड्रामा, Sanjay Kaka Patil यांच्या गटाची बाजी, अंतर्गत गटबाजीमुळे भाजपचा पराभव. सांगलीच्या तासगाव येथील नगरपरिषदेचा धक्कादायक निकाल लागला असून तासगाव नगर परिषदेवर Sanjay Kaka Patil गटाचे वर्चस्व स्थापन झाले आहे. तर भाजपा तासगाव तालुका अध्यक्ष स्वप्नील पाटील यांच्या गटाला मतदारांनी पूर्णपणे नाकारलेले दिसून आले. या निवडणुकीमध्ये माजी खासदार Sanjay Kaka Patil यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या स्वाभिमानी विकास आघाडीला 13 तर शरदचंद्र पवार काँग्रेस पार्टीचे आमदार रोहित पाटील यांच्या गटाचा 11 जागांवर विजय झाला आहे. तर Sanjay Kaka Patil गटाच्या विजया बाबासाहेब पाटील या तासगाव नगर परिषदेच्या पहिल्या महिला नगराध्यक्ष ठरल्या आहेत. या झालेल्या अटीतटीच्या व जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या या निवडणुकीमध्ये संदीप आबा गिड्डे पाटील यांची भूमिका देखील लक्षवेधी ठरली आहे. या विजयानंतर Sanjay Kaka Patil समर्थकांनी जल्लोष केलेला दिसून आला, तर भाजपाच्या कार्यालयामध्ये शुकशुकाट दिसून आला. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.